मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त पाचशे रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News. विश्व हिंदू सेनेच्या वतीने दिनांक दोन मार्च ते दहा मार्च दरम्यान गोदावरी महोत्सवाचे आयोजन. विश्व हिंदू सेनेच्या वतीने दिनांक दोन मार्च ते दहा मार्च दरम्यान गोदावरी महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. या महोत्सवाचे उद्घाटन आमदार सौ सीमाताई महेश हिरे, भाजपाचे ज्येष्ठ नेते लक्ष्मण सावजी तसेच भाजप पदाधिकाऱ्यांच्या हस्ते आज संपन्न झाले. या महोत्सवामध्ये क्रिकेट स्पर्धा, football, volleyball, chess, kho kho, kabaddi, home minister, miss Godavari आदी स्पर्धांचे आयोजन करण्यात आले आहे. तर महोत्सवात सामाजिक, राजकीय, सहकार, विधी, शिक्षण, कृषी, साहित्य, कला, क्रीडा, आरोग्य, अध्यात्म अशा क्षेत्रात काम करणाऱ्या व्यक्तींना, संस्थांना महाराष्ट्र गोदावरी रत्न पुरस्काराने गौरविण्यात येणार आहे, अशी माहिती सामाजिक कार्यकर्ते व विश्व हिंदू सेनेचे ॲडव्होकेट महिंद्र अण्णा शिंदे यांनी दिली. उद्घाटन प्रसंगी भाजपाचे मंडल अध्यक्ष भगवान काकड, रामहरी संभेराव, रवींद्र जोशी, संजय राऊत, गौरव बोडके, सौ उषाताई बेंडकुळी, शिवाजी शहाणे, रा नारायण जाधव, अशोक जाधव, शरद बेंडकुळे, तुषार भंदुरे, बाळासाहेब भोजने, तुषार पगार, प्रेम पाटील, दिनकर कांडेकर, गणेश बोलकर, निलेश जोशी, प्रवीण पाटील, सुभाष जगताप, विलास गायकवाड, दशरथ लोखंडे, संदीप भंदुरे, दत्ता पाटील, बबलू पाटील, विशाल साळवे, धीरज खोळंबे, दादा आरोटे, सतीश घैसास, ॲडव्होकेट विशाल जाधव, सिद्धू खोचे उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन महिंद्र अण्णा शिंदे व विश्व हिंदू सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी व कार्यकर्त्यांनी केले आहे.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.